आज सकाळपासून एक पण गिराईक नाही आलं. नाही तर किती गर्दी राहते. काय आज काही प्रॉब्लेम काय झाला नेमका? जाऊ दे, येईल एखादं गिराईक. एक दोन गिराईक झालं ना तरी आपली चहा साखर सुटून जाते. कोण आलं?
शांताबाई लांडगे तुम्हीच का?
हो हो, मीच आहे.
हो, येऊ आत?
या ना.
तुमच्या का असं आलो.
हा.
लग्न तुम्हीच जमिते का?
हो.
हा का? शांताबाई लांडगे.
तुम्ही खूप काळे दिसू राहिले हो.
अहो, काळे मी नाही दिसत.
हा.
तुम्ही चष्मा काळा घातला हे पा.
अरे बापरे, सॉरी सॉरी.
अहो काय शांताबाई, म्हणजे असे लोकांचे जमवाय गेले असे चष्मे घालून जाते.
नाही नाही, ते मी रोज चष्मा लावून टिपते ना.
हा हा.
तर मग ते लक्षात नाही मला, ते दिसत नाही ना. चष्मा घातला का मग दिसत.
अहो पण मग आमच्या मनात शंका आली ना, तुम्ही चष्मा काळा घातला, आम्ही तुम्हाला काळे दिसलो म्हणजे तुम्ही फक्त दुबाईचेच काम करता काय बा असे.
नाही नाही, सॉरी सॉरी, ते चष्मा काढायचं ध्यानात नाही राहिलं.
हा.
या ना, या ना.
हा, आलो आलो.
बर मग तुम्हाला काय लग्न जमवायचंय का?
अहो, मला लग्न जमवायचंय म्हणून मी तुमच्या का आलो.
हा.
मला त्या हा नाही का तो काशीनाथ, काशीनाथ म्हण, तू ये ना त्या विजयनगरला जाय, तिथे एक ते शांताबाई लांडगे.
हा. हा. हा हा.
तुम्हीच ना? मग डायरेक्ट मी त्या पत्त्यावर इड आलो. आणि का हो, त्या काशीनाथचं लग्न तुम्हीच जमावलं?
हा. काशीनाथ घाले.
घाले घाले.
हा, अहो त्याचं लग्न मी जमावलं.
अहो त्याला काय दोन लेकर गोजीर सारखे.
हा ना.
हो, लय गोजीरवाणी दिसत्या.
अहो आतापर्यंत आहे ना, मी जेवढे जेवढे लग्न जमावले ना, एक सुद्धा लग्न फेल नाही गेलं.
नाही नाही, म्हणजे तुम्ही जमवाय भारी.
अहो तुम्हाला सांगते, इतकं मोठं नाव आहे माझं जगामध्ये का माप नाही त्याला.
हम्म. हा,
आतापर्यंत लय जमावले, लय जमावले लग्न.
म्हणजे तुमचं खूप मोठं आहे बा.
हा.
या जगात नाव मोठं आहे.
हो, आजपर्यंत एकही कंप्लीट नाही आली.
नाही ना?
नाही नाही, सगळे परपंच पोरं सोरं होऊन खाऊन पिऊन सुखी आहे सगळ्या बाया, सगळे माणसं.
हा, नाही मला त्या काशीनाथना पाठवलं.
बर बर, आता आपण मुद्द्यावर येऊ.
हो हो.
बरं मला सांगा, तुमचं वय काय?
वय मा आता आहे ना 40 चालू आहे.
40?
हो हो, काल खोटं लपून ठेवायचं.
हा, बरं, मग तुमचं 40 वय होईपर्यंत तुम्ही कुठं काही प्रयत्न नाही केले का?
अहो, इडून माग प्रयत्न लय केले.
हा का?
पण सक्सेस नाही झाले.
हा का?
असं झालं.
हा, मग काही खोड असेल तुमच्यात.
खोड काही नाही.
हा.
कुठं तंगडं मोडेल नाही का, कुठं दात पडेल नाही, कुठं काहीच नाही. सगळा ठणी ठोक. कामाला तर लय रांगडा.
अहो, दात तर तुमचे पडेल दिसते ना.
हा हा हा, इड दात पडेल हो.
हा, मग तुम्ही म्हणता दात पडेल नाहीये, म्हणजे तुम्ही लपून ठेवता माणसापासून.
नाही ते नाही नाही, ते अपग गेला शब्द बर का. दात पडेल आहे, ते ऑक्सिजन मध्ये माझ्या.
हा. बरं बरं, ठीक आहे, असू द्या, काय हरकत नाही. मग हाय, मी खूप सारे फोटो आहे माझ्याकडं.
हा.
मी सर्वप्रथम तुम्हाला मुलींचे फोटो दाखवून देते.
बरं ऐका ना.
हा. हा.
शांताबाई, मुलगी अशी पा, परपंच करणारी बर का, आणि मला जीव लावणारी.
हा. हा. हं. बरं बरं.
आणि मला तुम्हाला सांगतो, माझी खरी टोरी.
हा.
मला कुणी नाही.
हा का?
हो, मी एकटाच आहे.
हा.
मला जमीन जागा आहे, घर आहे, दार आहे, सगळं आहे.
हा. हा.
मला बहीण नाही, भाऊ नाही, कुणी नाही.
बरं बरं.
एकटाच आहे. पण पोर संसार करील अशीच पा.
हा ना. हं. हा का?
हा.
बरं बरं.
मला जवळ घेईल.
हा का?
हा, म्हणजे जेवणा खावणाला.
हा हा हा. आता हे बघ, तुम्हाला सांगू का, लग्न केलं म्हणजे हा तुमचा वैयक्तिक प्रश्न आहे.
हं? हा.
तुम्ही तिला जवळ घ्याशाल का ती तुम्हाला जवळ घेईल, बरोबर आहे का नाही?
मग हम्म.
ते तुम्ही लग्न झाल्यावर पहा काय करायचं ते.
ते करतो आम्ही.
आता इथं काल आले तुम्ही?
हो, पोरच पाहिलं.
फक्त जमवायला आले का?
जमवायला.
तर तुमचं एवढे दिवस जमलं नाही, तुम्ही असेच सडत पडेल होते आणि तुम्हाला पत्ता दिला कोणीतरी म्हणून तुम्ही इथपर्यंत आले.
नाही. अहो अहो, मी काय सांगू तुम्हाला शांताबाई.
हा, तुम्हाला सांगते, मी लग्न जमवते. आतापर्यंत खूप सारे लग्न जमवले, तुम्हाला माहीतच आहे, माझी एक पण कंप्लेंट नाही आहे आणि तुमच्या सगळ्या अपेक्षा पण पूर्ण होतील.
हं, नाही.
पण माझे रेट जास्त आहे हे पण तुम्हाला सांगते.
रेट काय रेट आहे तुमचं बाई?
हा, पैसा मी जास्त घेते. हा, ते मुलीवर राहील अवलंबून.
काय रेट आहे? मुली हो.
हा, जशी मुलगी राहील ना तसा पैसा वाढत वाढत जाईल. हा.
म्हणजे मुलींचे रेट वाढवाय लगेच येतील का मग रेट पैसे दिले?
हो, मुली. अहो, तुम्हाला मुलगी पसंत पडली, पैसे माझ्या फोन पे आले का दुसऱ्या दिवशी तुमचं लगेच लावून द्यायचं शुभमंगल सावधान.
हं? लगेच?
लगेच, इकडं दमच नाही.
म्हणजे तुम्हाला घायच लई.
अहो, मला कसली घाय, तुम्हाला घाय ना, तुम्ही माझ्याकडे आले ना, मी थोडी तुमच्याकडे आले.
मला अहो, माझे एवढे वाईट दिवस आहे का मी अजून हातानच करतोय.
काय?
हं?
काय आता मी कर.
स्वयंपाक पाणी काय का
हा हा हा, म्हणजे तुमची भाकरीची अडचण आहे बा.
लय अडचण, कपडे धुवायची सगळं.
बरं बरं, काही नाही, तुमचे कपडे धुवील, भाकरी थापील, सगळं करील, अशीच पोर तुम्हाला पाहून देते.
आम्हाला दाखवा,
हा बरं.
चांगली दाखवा बा.
अहो, तुम्ही मुली पाहिल्यावर तुम्ही म्हणशाल काय खरंच या बाईने कल्याण केलं. काशीनाथनी सांगितलं नाही तुम्हाला?
हा, मग म्हणलाय तो.
बरं, या बाय, ही मुलगी ही कशी वाटती पहा बरं.
अरे रे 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 रे, नका भो.
हा.
नका नका भो.
का हो?
अहो, लई काळी ती. अहो, ही ढेकळात टाकली तर दिसायची नाही. रातचं आम्हाला पाणी भरायला जावं लागत उसांना.
बरं थांबा, दुसरी पाहते. हा, ही पहा बरं कशी.
नका नका, ये ना लई म्हातारी ये. अग ग ग ग ग, एवढं अहो माझं 40 वय, हिचं जास्त वय असेल हो. ही 80 वर्षाची म्हातारी दिसती. नका हो शांताबाई, चांगली पा.
अहो, मग तुम्हाला कवळी पोर पाहिजे काय एकदम?
अहो, दाखवा तर खरी.
हा, दाखव म्हणजे अहो, कवळ्या पोरींची रेट जास्त आहे. काय बोलू राहिले तुम्ही?
अहो आज
पार पिकले, पार पिकून गळायला झाले, तुमचं 40 वय चालू आहे.
अहो, मी करतो, तुम्ही मला.
बरं ठीक आहे, थांबा. हा, ही पहा बरं.
हो, ही हाय चांगली आहे, पण डोळ्यात अशी कानी कानी.
हा. हा का? अहो, थोडाफार प्रॉब्लेम असला ना काय फरक पडतो?
हा. नका हो, मला चार पोरांमध्ये जावं लागत, ते म्हणशील आली रे कान्यावर डोळ्याची बायको तुई.
हा, बरं ठीक आहे. आता एक मुलगी बाकी राहिली आहे, तेवढी दाखवते. अजून बाकीचे काय वरतून मला फोटो आले नाही पोरींचे.
बर.
हा.
हा.
हा, ही पहा बरं.
वा वा, अहो या अशी पोर पाहिजे. पा बर, 18 वर्षाची झाली सगोना.
छान आहे का?
ओ धनी ओ धनी, हिच लगीन करा ना, हिला मुलगा बघा ना. आहे ना मी, हिच्यासाठी मी आहे.
ही पोर तुम्हाला पाहिजे?
हो, चालेल.
अहो, तुमचं वय काय, तिचं वय काय? हा, हिचं वय किती माहिती का?
काय वय? किती?
हिचं वय 16 आहे.
16?
हा.
हो, काही होत नाही त्याला.
हा, अहो काय होत नाही म्हणजे तिने तुम्हाला पत्करलं पाहिजे ना.
शांताबाई, पैसा तुम्ही वाढून घ्या, पण हीच मला द्या.
मग? हम्म. हा का?
हो, दोन पैसे तुम्हाला देतो मी.
अहो, तिची रेट आहे 4 लाख रुपये.
चार?
4 लाख रुपये रेट आहे.
ब ब ब ब ब ब ब ब लय रेट हो मग.
हा, मग अहो 16 वर्षाची आहे ती. हा?
कवळी अजून.
हा मग 16, 17, 18 वर्षाच्या पोरी तुम्हाला कश काय द्यायच्या हो? आम्ही आमच्यावर काय लोक थुकतील का नाही? हा.
नाही, मग नाही जमणार वाटतं.
मग कस काय जमल?
नाही जमणार, जाऊ द्या मग काय.
नाही, मग आता पोरींचे फोटो संपले.
संपले?
हा, त्याच्या आधीच्या तीन मधली एखादी पसंत पडत असल तर घ्या, नाही तर ही काय पोर भेटणार नाही तुम्हाला.
नाही नाही, बर का शांताबाई.
बरं, मी काय म्हणते, जास्त टाइमपास करू नका आणि बोला बरं फटक्यान, मग तुमचं मत काय आहे? त्या ती आधीच्या दाखवल्या त्यांच्यापैकी पसंत आहे का?
मग नाही, नका त्या त्या दाखवू नका, आता पाहिल्या त्या.
हा का?
त्यांच्या त्या लहान, ती लहान होती का 16 का 17 वर्षाची.
हा.
आयला लय भारी हो, अशी टकाटकी दिसायला काय आपण तुम, पण तिचे रेट लय, 4 लाख.
एवढी माई हिंमतच नाही आणि इन्कमही नाही.
हा का?
नाही.
बर ठीक आहे. म्हणजे तुम्हाला रेंज कमी पाहिजे, पोरगी सुंदर पाहिजे, कैनी नकोय, गोरी पानही पाहिजे, देखणी पाहिजे.
हा. नाही.
मग पैसा टाका ना.
म्हणजे चार लोकांमध्ये गेलं का लोक म्हणले नाही पाहिजे, उलटे म्हणले पाहिजे, काय देखना देवा करून आणला तो आज.
हा. हा. अहो त्याला पैसा बी तसाच फेकावा लागतो.
अहो पैसा मी फेकील, पण असं पहा बा, मी आलो पाहायला. शांताबाई, एक काम करा ना.
हा. काय?
1 लाखात देते.
काय? 1 लाखात ती 16 वर्षावाली?
हा.
वा रे वा, तुम्ही काय मला इकडं काय पाणी लावायला आले काय? हा, 1 लाखामध्ये तुम्हाला एवढा कवळा माल द्यायचा का?
अहो, माल काय तो?
लाज वाटते का बोलायला?
अहो जशी वैशाली तांबुटी झेंडूचं फुलच.
वा रे वा रे वा, लय हुशार आहे हो तुम्ही, लय भामटे दिसू राहिले.
हो बामटे काय?
1 लाखात पोरगी मागू राहिले.
1 लाख असे दिले तुम्हाला.
उठा उठा उठा. उठा, निघा तुम्ही.
हो. थांबा 2 मिनिटं, थोडं राहिलं बोला.
उठा हो तुम्ही.
हा.
जा. कशाला मला दुसरं गिरायक येईल उगाच माझा अर्धा तास तुम्ही वेळ घेतला.
ऐका शांताबाई, थोडस ऐका आता, मा एक शब्द ऐका.
हा बोला लवकर.
आता एवढ्या पुरी दाखवल्याच.
बर.
हं? कोण कशा दिसत, कोण काळच, कोण निळच, बरोबर?
बर.
तर तुम्ही, मी एक विचारू का तुम्हाला?
हा विचारा ना.
शांताबाई, तुमचं लगीन होईल का?
हा. काय?
म्हणलं तुमचं होईल?
का बरं?
विचारलं फक्त बाई. तुमचं जर होईल नसेल ना तर तुम्ही मला पसंत येऊ हो करते का माशी लग्न?
हो.
हं?
काय बोलू राहिले तुम्ही? लाज वाटते का तुम्हाला?
अहो तुम्ही दिसाया छान आहे.
हा, तिकडं सारखा सारखा तिकडं पहिले, सारखा तिकडं. काय म्हणले?
अहो हा.
तुमचं लगीन व्हायले का? अहो, माझं लगीन व्हायले. मला एवढी मोठी पोर आहे, लग्नावर येईल एवढी, आणि माझा नवरा आहे सोन्यासारखा, आणि तुम्ही इकडं मला मागणं घालायला आले काय? हा.
मग जोडा काय वाजे सोबत?
हो.
हं?
तुम्ही ना तोंडातले शब्द तोंडात ठेवा, नाही तर इथून आहे ना कुत्रीच्या आईसारखा मार खाऊन जाशाल मायाचा.
तुम्ही जर मला जर कबूल झाले मला आणि तुमचं आणि मा लग्न जर झालं, हे बा एवढे देईल, एवढे एवढे देईल, एवढे देईल.
याच्यात आता हात हात कशाला लावून राहिले? हा, एवढे काय? काय?
2 लाख तुम्हाला.
ऐ गोम्या, तू काय मला इकडे काय पैशाचं भूषण दाखवू राहिला का? हा का मी काय पैसे पाहिले नाही का? मी लोकांचे लग्न जमवते, माझं स्वतःच नाही जमवीत मी. माझं ऑलरेडी लग्न व्हायले, तुला दिसत नाही का? माय गळ्यात मंगळसूत्र आहे का बाळाला टिकली आहे.
ते दिसतंय.
तुला लाज वाटते का बोलायला? तुझी हिंमत कशी झाली एवढी?
हिंमत म्हणजे तुम्ही दिसते तशा म्हणून बोललो, त्याच्यात काय राग?
तू तर आता माझ्या हाताला मार खाशील शिस्तीत जातोय का घरी? आणि परत इथं पाय नाही द्यायचं काय? आलं का लक्षात?
मग पाहणार आहे काय तुमच्यासारखी अशी?
हा.
तुमच्यासारखी.
अय, तुला तर मी आता पोरगीच पाहत नसते रे, आणि तू इथं येऊ पण नको. पहिला निघतो आता.
बर का?
पहिला निघतो आता.
शांताबाई, माझं दोन शब्द तर ऐका. पहा बा, तुमच्या संग जर माझं जमलं ना, लईच भारी काम होईल. शांताबाई, तुम्ही जर माझ्या संग लग्न केलं ना, या घराला काय घेऊन बसले तुम्ही? हो, असा मोठा फ्लॅट घेऊन देईल तुम्हाला तिकडे लांब, आणि मस्त राजाच्या राणीसारखं तुम्हाला चोपाळ्यावर बसशील. हा, पण तुम्ही जर
अरे, तुझा मुडदा बसावला तुझा. तुला भुंड्याला सुईची अंडरपॅन्ट नाही का सुईची चड्डी नाही, तिला मागून थिगाळ देऊन आला तू.
अहो.
आणि तू मला म्हणून राहिला का मी तुला दुसरा फ्लॅट घेऊन देतो आणि तुला राजाच्या राणीसारखा ठेवतो. आणि मग तू काय रे बत्ताशा, 40 वर्षाचा होईपर्यंत सडत पडलाय आणि आताशी मागणं पाहायला आला. मला मागणं का मागणी करू राहिला तू, तुला लाज नाही वाटत का?
अहो मला
हा? अहो, तुझ्या तर थांब, तुला तर आता मी ना इडून सोयीचं जाऊनच देत नाही रे बाबा. हा? माझ्याशी लग्न करायला माझ्याशी लग्न.
हो. शांताबाई.
हा? माझ्याशी लग्न.
शांताबाई, ऐका.
शांताबाई?
अ, शांताबाई.
ही शांताबाई तुला माहिती अजून. ही हा?
शांताबाई, 2 मिनिटं, 2 मिनिटं ऐका.
2 मिनिटं अंगाला टच नाही करायचं. मला हिंमत कशी झाली तुझी मागणी घालायची? हा?
अहो झाली, तुम्ही एक छान दिसल्या.
झाली. येशील का इकडं?
हो.
येशील का?
हो शांताबाई, नका.
अशा चोंबड्याला मुकी ना मी.
नका, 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 हो.
का तुला चालता नाही आलं पाहिजे परत?
थांबा थांबा थांबा, मी काय म्हणतो?
हा? काय म्हणतो? काय राहिलं तुझं अजून परत?
तुम्ही चांगल्या दिसल्या म्हणून बोललो.
तरी तरी तुझं तेच, तरी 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 तेच.
हो, नका नका.
हा?
हो, मला पोराई पाहू नका आणि तुम्ही करू नका माझ्या संग लग्न. शांताबाई, I I I I, अ शांताबाई, वाटलं तर लग्न नका करू, पण तुम्ही मारू काय नका.
लग्न नका करू. हा?
हा, मारू काय नका. लग्न करू नका आणि मारूही नका.
मारू नका? निघ तू पहिला. निघ.
हा, निघत.
निघ पहिला, परत इकडे, परत इकडे यायचं नाही का? आलं का लक्षात? हा हरामखोर कुणीकडचा. बाई बाई बाई, काय डोक्याला ताण आहे गं बाई. काही एक एक गिराईक राहत हं? एवढा 40 वर्षाचा झाला, पार पिकून गळायला, अजून याचं लग्न होईल नाही. आणि एवढ्या पोरी दाखवल्या, एक पसंत पडाना, आणि मला लग्नाची मागणी घालून राहिला. म्हणतो तुम्ही लय भारी, तुमचं लगीन होईल का? अरे तोय संग लगीन करा, मा डोक्यात का पाणी झालं का? मा सोन्यासारखा परपंच आहे. हं? या असे थकेल गिरायक येत्या आणि डोक्याला टेन्शन करून देत्या, म्हणून या असे सडत पडले, म्हणून यांना बायका भेटाना. परत येऊ दे आता, तर ह्या काठीनीच मारले. परत जर आला ना तर त्याला नंग करून त्याला चटके देते मी. हा, त्याला काय वाटलं असेल? उगाच माझा एक तास घेतला इकडं फालतू. शी, मरू दे तिकडे.